गीतरत्न अध्याय 1. शलमोनाने रचिलेले गीतरत्न. तो मला मुखचुंबन देवो. तुझे प्रेम द्राक्षारसाहून मधुर आहे. तुझ्या सुवासिक अत्तराचा घमघमाट सुटतो. तुझे नाव सिंचन केलेले सुगंधी अत्तरच होय. म्हणूनच कुमारी तुझवर प्रेम करीतात. माझ्या चित्ताचे आकर्षण कर, म्हणजे आम्ही तुझ्या मागून धावत येऊ. राजाने मला अंतःपुरी आणिले आहे. आम्ही तुझ्या ठाई आनंदोत्सव करू. तुझे प्रेम द्राक्षारसाहून अधिक वर्णू. त्या एकनिष्ठपणे तुझवर प्रीती करीत आहेत. यरूशलेम निवासी कन्यांनो, मी काळी सावळी पण सुरूप आहे. केदाराच्या तंबूसारखी, शलमोनाच्या पडद्यांसारखी मी काळी आहे. मी काळी सावळी आहे हे मनात आणू नका, कारण मी उन्हाने होरपळले आहे. माझे सहोदर बंधू मजवर संतप्त झाले. त्यांनी मला द्राक्षीच्या मळ्यांची राखण करावयास ठेविले, पण माझ्या स्वतःच्या मळ्याची राखण मी केली नाही. माझ्या प्राणसख्या, मला सांग, तू आपला कळप कोठे चारितोस? दुपारी तो कोठे बसवितोस? तुझ्या सोबत्यांच्या कळपांजवळ मी का भ्रमत राहावे? हे परमसुंदर स्त्रिये, तुला हे ठाऊक नसेल तर तू त्या शेरडा मेंढरांच्या पावलांमागे पाऊल टाकून जा. मेंढपाळांच्या राहुट्यानजीक आपली करडे चारीत रहा. माझ्या सखे, मी तुला फारोच्या रथाच्या घोडीसारखे लेखितो. गोफांनी तुझे गाल, रत्नहारांनी तुझा कंठ सुरेख दिसत आहे. आम्ही तुझसाठी चांदीचे टिके लाविलेले सोन्याचे गोफ करू. राजा मेजाजवळ बसला असता माझ्या जटामासीचा सुगंध पसरला. माझा वल्लभ माझ्या कुचद्वयांमध्ये ठेविलेल्या गंधरसाच्या पुडीसारखा मला आहे. माझा वल्लभ मला एन गेदी येथील द्राक्षीच्या मळ्यातील मेंदीच्या पुष्पगुच्छाप्रमाणे आहे. माझ्या सखे, तू सुंदर आहेस. अगे, तू सुंदर आहेस. तुझे नेत्र कपोतासारखे आहेत. माझ्या वल्लभा, तूच सुरूप आहेस, तूच मनोहर आहेस. आमचा मंचक पर्णशय्या आहे. आमच्या घराच्या तुळ्या गंधसरूच्या आहेत. आमची तख्तपोशी सुरूची आहे.
गीतरत्न अध्याय 2. मी शारोनाचे कुंकुमपुष्प आहे, मी खोऱ्यातले भुईकमळ आहे. काटेरी झुडपांमध्ये जसे भुईकमळ, तशी इतर युवतींमध्ये माझी सखी आहे. वनवृक्षांमध्ये जसे सफरचंदाचे झाड, तसा तरुणांमध्ये माझा वल्लभ. त्याच्या छायेत बसून मला आनंद झाला. त्याचे फळ मला स्वादिष्ट लागले. त्याने मला आपल्या पानगृहात आणले. त्याने मजवर प्रेमध्वजा फडकाविली. मनुकांची पोळी देऊन माझ्या जीवाला आराम द्या. सफरचंद खाऊन मला हुशारी येऊ द्या. मी प्रेमज्वराने पीडित झाले आहे. त्याचा डावा हात माझ्या डोक्याखाली आहे. त्याचा उजवा हात मला आलिंगित आहे. यरुशलेमाच्या कन्यानो, तुम्हास वनातील मृगींची, हरिणींची शपथ घालून सांगते, माझ्या प्रेमानंदाला व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका. तो राहील तितका वेळ राहू द्या. हा माझ्या वल्लभाचा शब्द. पहा, तो डोंगरावरून उड्या टाकीत, टेकड्यांवरून दौडत येत आहे. माझा वल्लभ हरिणासारखा, मृगीच्या पाडसासारखा आहे. पहा, तो आमच्या भिंतीमागे उभा आहे. तो खिडकीतून डोकावीत आहे. तो झरोक्यातून पाहत आहे. माझा वल्लभ मला म्हणाला, माझे प्रिये, माझे सुंदरी, उठ, चल. पहा, हिवाळा गेला आहे, पाऊस संपून गेला आहे. पृथ्वीवर फुले दिसू लागली आहेत. पक्षी गाऊ लागण्याचा समय आला आहे. आमच्या प्रांतात होल्याचा शब्द ऐकू येत आहे. अंजिराची हिरवी फळे लाल होऊ लागली आहेत. द्राक्षीस फुलवरा येऊन सुगंध सुटला आहे. माझे प्रिये, माझे सुंदरी, उठ, चल, ये. अगे माझे कपोते, खडकाच्या कपारीत, कड्याच्या आडोशास राहणारे, मला तुझे मुख पाहू दे. तुझा शब्द मला ऐकू दे, कारण तुझा कंठ मधुर आहे, तुझे मुख रम्य आहे. द्राक्षीच्या मळ्यांची नासधूस करणाऱ्या खोकडास, त्या लहान कोल्ह्यास आम्हासाठी धरा, कारण आमचे द्राक्षीचे मळे फुलले आहेत. माझा वल्लभ माझा व मी त्याची. तो आपला कळप भुईकमळात चारीत आहे. शिळोप्याची वेळ, छाया नाहीशी होण्याची वेळ येईपर्यंत तू फिरत राहा. माझ्या वल्लभा, हरिणाप्रमाणे, मृगीच्या पाडसाप्रमाणे वियोग पर्वतावर फिर.
गीतरत्न अध्याय 3. रात्री शय्येवर पडले असता माझ्या प्राणप्रियाच्या दर्शनाची उत्कंठा मला लागली. मी त्याला चोहोकडे पाहिले, पण तो मला आढळला नाही. माझ्या मनात आले की आता उठून शहरभर फिरावे, आपल्या प्राणप्रियाचा शोध पेठातून व गल्ल्यातून करावा. मी त्याचा शोध केला, पण तो मला आढळला नाही. नगरात फिरणारे जागले मला भेटले. मी त्यास विचारिले, माझा प्राणप्रिय तुम्हास कोठे आढळला काय? त्यास सोडून मी अंमळ पुढे जाते. तो माझा प्राणप्रिय मला भेटला. मी त्याला धरून ठेविले. मी त्याला आपल्या मातृगृही, आपल्या जननीच्या कोठडीत आणीपर्यंत सोडिले नाही. यरूशलेमेच्या कन्यांनो, तुम्हास वनातील मृगींची, हरिणींची शपथ घालून सांगते, माझ्या प्रेमानंदात व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका. तो राहील तितका वेळ राहू द्या. गंधरस व ऊद, सौदागराकडील एकंदर सुवासिक द्रव्ये यांच्या सुगंधाने युक्त असे धुराच्या स्तंभासारखे रानातून हे येत आहे ते काय? पहा, तो शल्मोनाचा मेणा येत आहे. त्याच्याबरोबर 60 वीरपुरुष चालत आहेत. ते इस्राएलाच्या वीरपुरुषांपैकी आहेत. ते सर्व खड्गधारी व युद्ध प्रवीण आहेत. रात्रीच्या समयी प्राप्त होणाऱ्या भयास्तव प्रत्येकाच्या कमरेस तरवार लटकत आहे. शल्मोन राजाने आपणासाठी लबानोनी लाकडाचा एक मेणा करविला आहे. त्याचे दांडे रुप्याचे आहेत. त्याची पाठ सोन्याची आहे. त्याची गादी जांभळ्या रंगाची आहे. त्याचा अंतर्भाग यरूशलेमेच्या कन्यांनी प्रेमाने विभूषित केला आहे. सियोन निवासी कन्यांनो, बाहेर या, शल्मोन राजास पहा. त्याच्या विवाह दिवशी त्याच्या मनास उल्हास झाला. त्या दिवशी त्याच्या मातेने त्यास घातलेल्या मुकुटाने मंडित झालेला असा हा पहा. गीतरत्न अध्याय 4. आहा, तू सुंदर आहेस माझ्या सखे, तू सुरूप आहेस. तुझ्या बुरख्याच्या आतून तुझे नेत्र कपोतांसारखे दिसतात. तुझे केस गिलाद डोंगराच्या उतरणीवर बसलेल्या शेरडांच्या कळपासारखे दिसतात.
लोकर कातरून धुतलेल्या मेंढ्या जोडी जोडीने येतात, त्यातल्या कोणाचीही जोडी फुटत नसते. त्यांच्या कळपासारखे तुझे दात आहेत. तुझे ओठ किरमिजी सूत्रासमान आहेत. तुझे मुख रम्य आहे. तुझ्या बुरख्यातून तुझी कानशिले डाळिंबाच्या फाकेसमान दिसतात. तुझी मान दाविदाने शस्त्रागारासाठी बांधिलेल्या बुरुजासारखी आहे. त्यावर सहस्त्र ढाली व वीरांची सगळी कवचे लटकत असतात. भुईकमळांमध्ये चरणाऱ्या हरिणीच्या जुळ्या पाडसांप्रमाणे तुझे कुचद्वय आहे. शिळोप्याची छाया नाहीशी होण्याची वेळ येईपर्यंत मी गंधरसाच्या पर्वतावर, उदाच्या टेकडीवर जाऊन राहीन. माझ्या प्रिये, तू सर्वांग सुंदर आहेस, तुझ्यात काही व्यंग नाही. अगे माझ्या वधू, लबानोनावरून मजबरोबर, लबानोनावरून मजबरोबर ये. अमानाच्या माथ्यावरून, सनीर व हर्मोन यांच्या माथ्यावरून, सिंहांच्या गुहातून, चित्त्यांच्या पहाडावरून तू नजर फेक. अगे माझे भगिनी, माझे वधू, तू माझे मन मोहिले. तुझ्या नेत्रकटाक्षाने, तुझ्या गळ्यातल्या लहानशा हाराने माझे मन मोहिले. अगे माझे भगिनी, माझे वधू, तुझे प्रेम किती मनोरम आहे. तुझे प्रेम द्राक्षारसाहून कितीतरी मधुर आहे. तुझ्या उटण्याचा वास सर्व प्रकारच्या सुगंधी द्रव्याहून मधुर आहे. माझे वधू, तुझ्या ओठातून मधु स्त्रवतो. तुझ्या जिव्हेखाली मधु व दुग्ध ही आहेत. तुझ्या वस्त्रांचा सुवास लबानोनाच्या सुगंधासारखा आहे. माझी भगिनी, माझी वधू, ही बंद असलेली बाग, बंद असलेला निर्झर, मोहरबंद कारंजे होय. तुझ्या ठाई सुंदर फळे देणारी डाळिंबाची वाटिका अंकुरित झाली आहे. मेंदी व जटामासी, जटामासी व केशर, वेखंड व दालचिनी, उदाची सर्व प्रकारची झाडे आणि गंधरस व अगरू, तशीच इतर सर्व सुगंधी झाडे तुझ्या ठाई आहेत. बागेतले कारंजे, जिवंत झऱ्याचा कूप, लबानोनाहून वाहून येणारे जलप्रवाह अशी तू आहेस. हे उत्तर वायू, जागृत हो. दक्षिण वायू, तूही ये. माझ्या बागेवरून वहा, तिचा परिमल पसर. माझा वल्लभ आपल्या बागेत येऊन आपल्या आवडीची फळे सेवन करो. गीतरत्न अध्याय 5. हे माझे भगिनी, माझे वधू, मी आपल्या बागेत आलो आहे. मी आपला गंधरस व सुगंधी द्रव्ये जमा केली आहेत. मी आपले मधुने थबथबलेले पोळे खाल्ले आहे. मी दुग्ध व द्राक्षारस ही सेविली आहेत. मित्र हो, खा. प्रियजन हो, प्या. मनमुराद प्या. मी निद्रिस्त आहे, तरी माझे मन जागृत आहे. ऐका, माझा वल्लभ दार ठोकीत आहे. त्याचा शब्द माझ्या कानी पडत आहे. तो म्हणतो, माझे भगिनी, माझे प्रिये, माझे कपोते, माझे विमले, माझ्यासाठी दार उघड. माझे डोके दवाने थबथबले आहे. माझी झुलपे रात्रीच्या दहिवर बिंदूंनी भरून गेली आहेत. मी पेहराव उतरिला आहे, तो पुन्हा कसा लेऊ? मी पाय धुतले आहेत, ते पुन्हा कसे मळवू? माझ्या वल्लभाने झरोक्यातून आपला हात आत घातला, तेव्हा माझे हृदय त्याच्यासाठी कळवळले. मी आपल्या वल्लभासाठी दार उघडायला उठले, तेव्हा अडसराच्या मुठीवरील गंधरस माझ्या हातास लागला. माझ्या बोटांवरून त्याचा द्रव ठिबकला. मी आपल्या वल्लभासाठी दार उघडिले आणि पाहते तो निघून गेला होता. तो बोलत होता तेव्हा माझा जीव ठिकाणावर नव्हता. मी त्याचा शोध केला, पण तो सापडला नाही. मी त्याला हाका मारिल्या, पण त्याने उत्तर दिले नाही. नगरात फिरणारे जागले मला भेटले. त्यांनी मला मार देऊन घायाळ केले. तटाच्या रखवालदारांनी माझा शालू हिसकावून घेतला. यरुशलेमाच्या कन्यांनो, मी तुम्हास शपथ घालून विनंती करीते की माझा वल्लभ तुम्हास आढळला तर त्याला सांगा, मला प्रेमज्वर लागला आहे. स्त्रियातल्या परमसुंदरी, तुझ्या वल्लभात इतराहून अधिक ते काय आहे? तू आम्हास शपथ घालितेस, तर तुझ्या वल्लभात इतराहून अधिक ते काय आहे? माझा वल्लभ गोरापान व लालबुंद आहे. तो लाखात मोहरा आहे. त्याचे शिर 52 कशी सोन्यासारखे आहे. त्याची झुलपे कुरळी व डोमकावळ्यासारखी काळी कुळकुळीत आहेत. त्याचे डोळे ओढ्याच्या काठांवरील होल्यांसारखे आहेत. ते दुधात डुंबत असून नीट जडलेले आहेत. त्याचे गाल सुगंधोत्पादक वनस्पतीचे ताटवे आहेत. त्याचे ओठ कमलांप्रमाणे असून त्यातून गंधरस स्त्रवतो. त्याचे हात पुष्परागाने खचलेल्या सुवर्णनलिकाच होत. त्याचे पोट नीलमणी जडलेल्या हस्तिदंत फलकासारखे आहे. त्याचे पाय सुवर्णाच्या कोंदणात बसविलेल्या संगमरवरी स्तंभांसारखे आहेत. त्याचा बांधा लबानोनासारखा आहे. तो गंधसरूसारखा उमदा आहे. त्याची वाणी परममधुर आहे. तो सर्वस्वी मनोहर आहे. यरूशलेमाच्या कन्यांनो, माझा वल्लभ माझा सखा असा आहे. गीतरत्न अध्याय 6. स्त्रियातल्या परमसुंदरी, तुझा वल्लभ कोठे गेला? तुझा वल्लभ कोणीकडे निघून गेला ते सांग, म्हणजे त्यास शोधावयाला आम्ही तुझबरोबर येऊ. माझा वल्लभ आपल्या बागेत सुगंधी झाडांच्या ताटव्यात गेला आहे. तो उपवनात कळप चारण्यास, भुईकमळे वेचण्यास गेला आहे. मी आपल्या वल्लभाची आहे व माझा वल्लभ माझा आहे. तो आपला कळप भुईकमळांमध्ये चारितो. माझ्या सखे, तू तिरसा नगरीप्रमाणे सुंदर, यरूशलेमेप्रमाणे सुरेख आहेस. ध्वजा फडकविणाऱ्या सेनेसारखी तू हैराण करणारी आहेस. तू मजवरून आपले डोळे काढ, त्यांनी मला घाबरे केले आहे. तुझे केस गिलाद डोंगराच्या उतरणीवर बसलेल्या शेरडांच्या कळपासारखे दिसतात. धुतलेल्या मेंढ्या जोडी जोडीने येतात, त्यातल्या कोणाचीही जोडी फुटत नसते. त्यांच्या कळपासारखे तुझे दात आहेत. तुझ्या बुरख्यातून तुझी कानशिले डाळिंबाच्या फाकेसमान दिसतात. 60 राण्या, 80 उपपत्नी आणि अगणित कुमारी आहेत. पण माझी कपोती, माझी विमला अशी एकच. ती आपल्या आईची एकुलती एक, आपल्या जननीची लाडकी आहे. तिला पाहून कन्यांनी धन्य म्हटले, राण्यांनी व उपपत्नींनी तिची प्रशंसा केली. ही प्रभातीसारखी आरक्त, चंद्रासारखी सुंदर, सूर्यासारखी निर्मळ, ध्वजा फडकविणाऱ्या सेनेप्रमाणे भीती उत्पन्न करणारी अशी ही दर्शन देत आहे ती कोण? खोऱ्यातील हिरवीगार झाडे झुडपे पहावी, द्राक्षालता फुटल्या आहेत की काय, डाळिंबीला फुले आहेत की काय ते पहावे, म्हणून मी अक्रोडाच्या बागेत गेले होते. माझ्या राजवंशी लोकांच्या रथात माझ्या मनाने मला उचलून बसविले, याचे मला भानच राहिले नाही. मागे फिर, मागे फिर, अगे शुलेमकरिणी, मागे फिर, मागे फिर, म्हणजे आम्ही तुला डोळे भरून पाहू. शुलेमकरणीचे तुम्ही काय पाहू इच्छिता? महनाईम येथील नृत्यासारखे नृत्य काय? गीतरत्न अध्याय 7. हे राजकन्ये, तुझे पादत्राणयुक्त पाय किती सुंदर आहेत. कुशल कारागिराच्या हातच्या रत्नहारांसारख्या तुझ्या जांघा गोल आहेत. तुझी नाभी वाटोळा गरगरीत पेलाच आहे, त्यात मिश्रित द्राक्षारसाची वाण नाही. तुझे उदर सभोवती भुईकमळे लाविलेल्या गव्हाच्या राशीसारखे आहे. तुझे कुचद्वय हरिणीच्या जुळ्या पाडसांसारखे आहे. तुझा कंठ हस्तदंती मनोऱ्यासारखा आहे. तुझे नेत्र बाथ रब्बीमच्या वेशीजवळील हेशबोनच्या कुंडासारखे आहेत. तुझे नाक दिमिष्कासमोरील लबानोनाच्या बुरुजासारखे आहे. तुझा शिरोभाग कर्मेलासारखा आहे. तुझ्या डोक्याचे केस जांभळ्या वस्त्रासारखे आहेत. तुझ्या केशपाशात राजा बद्ध आहे. हे प्रिये, मनोरम विषयांमध्ये तू किती सुंदर, किती चित्ताकर्षक आहेस. तुझा हा बांधा तालवृक्षासारखा आहे. तुझे कुच द्राक्षांच्या घोसांसारखे आहेत. मी म्हटले, मी तालवृक्षावर चढून त्याच्या शाखा धरीन, तेव्हा तुझे कुच मला द्राक्षांच्या घोसांसमान व्हावे.
आणि तुझ्या नासिकेचा श्वास सफरचंदाच्या सुवासासमान व्हावा. तुझे मुख उत्तम द्राक्षारसासमान व्हावे. तो माझ्या प्रियप्रीत्यर्थ घशात नीट उतरतो. निद्रिस्तांच्याही तोंडातून तो खाली सहज जातो. मी आपल्या वल्लभाची आहे, त्याचे मन मजवर बसले आहे. माझ्या वल्लभा, उठ, आपण गावढ्यात जाऊ, खेड्यात रात्र घालवू. आपण प्रातःकाळी उठून द्राक्षीच्या मळ्यात जाऊ. तेथे द्राक्षी फुटून तिच्या कळ्या उमलल्या आहेत की काय, डाळिंबीला फुले आली आहेत की काय ते पाहू. तेथे मी आपले प्रेम तुला अर्पीन. पुत्रदात्रीचा सुगंध सुटला आहे. आमच्या दारांवर नाना प्रकारची नव्या जुन्या बारांची उत्तम फळे आहेत. हे माझ्या वल्लभा, ती मी तुझसाठी जतन करून ठेवली आहेत. गीतरत्न अध्याय 8. तू माझ्या बंधूसारखा, माझ्या मातेचे स्तनपान केलेल्यासारखा असतास तर किती बरे होते. तू मला बाहेर रस्त्यात कोठे भेटल्यास मी तुझे चुंबन घेतले असते. माझी कोणी अप्रतिष्ठा केली नसती. मी तुला आपल्या मातृगृही घेऊन गेले असते. तू मला शिकविले असते. मसाला घातलेला द्राक्षारस, माझ्या डाळिंबाचा रस मी तुला प्यावयास दिला असता. त्याचा डावा हात माझ्या डोक्याखाली असो, त्याचा उजवा हात मला आलिंगो. यरुशलेमाच्या कन्यांनो, तुम्हास शपथ घालून सांगते, माझ्या प्रेमानंदात व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका. तो राहील तितका वेळ राहू द्या. आपल्या वल्लभावर ओठंगून रानातून येत आहे ही कोण? सफरचंदाच्या झाडाखाली मी तुझे प्रेम जागृत केले. तेथे तुझी माता तुला प्रसवली, तुझ्या जननीला तेथे प्रसववेदना झाल्या. आपल्या हृदयाशी मला मुद्रेप्रमाणे ठेव, मुद्रेप्रमाणे मला आपल्या बाहूंवर ठेव, कारण प्रेम मृत्यूसारखे प्रबळ आहे. प्रेम संशय अधोलोकासारखा निष्ठुर आहे. त्याची ज्वाला अग्निज्वालेसारखी, किंबहुना परमेशाने प्रदीप्त केलेला तो अग्नीच आहे. असले प्रेम महाजलांच्यानेही विझवणार नाही, महापुरांनाही ते बुडवून टाकिता येणार नाही. मनुष्याने प्रेमासाठी आपल्या घरची सगळी संपत्ती दिली तरी ती त्यापुढे तुच्छ होय.
आमची एक धाकटी बहीण आहे, तिला अजून ऊर फुटले नाहीत. आमच्या ह्या बहिणीस मागणी येईल त्या दिवशी आम्ही तिचे काय करावे? ती तटासारखी असली तर तिजवर आम्ही रुप्याचा मनोरा बांधू. ती वेशीसारखी असली तर गंधसरूच्या फळ्यांनी तिची बंदिस्ती करू. मी तटासारखी होते, माझे कुच बुरुजांसारखे होते, म्हणून मी आपल्या वल्लभाच्या दृष्टीने कृपाप्रसादास पात्र झाले. बाल हमोन येथे शल्मोनाचा एक द्राक्षाचा मळा होता. त्याने तो बागवानास लावून दिला होता. त्यातील फळांबद्दल प्रत्येकाने हजार हजार रुपये द्यावे असे होते. माझाही एक द्राक्षीचा मळा आहे, त्यावर माझी मालकी आहे. हे शल्मोना, त्याबद्दलचे 1000 रुपये तुझे आणि 200 रुपये फळांची राखण करणाऱ्यांचे. अगे बागात राहणारे, तुझ्या सख्या तुझे शब्द ऐकण्यास आतुर झाल्या आहेत, मलाही ते ऐकीव. माझ्या वल्लभा, त्वरा कर. सुगंधी वनस्पतींच्या डोंगरांवर हरिणासारखा, मृगीच्या पाडसासारखा तू हो.